तर मी बोलत होते की मी माझ्या म्हणून भावाला पण घेतलं, म्हणजे हे करण्यामध्ये, क्लासेसमध्ये. मग भाऊ पण यायला लागला. मग मग मला कॉन्फिडन्स तर होता की क्लासेस चालणार. आणि मग आता मग कोरोनाच्या नंतर आत्ता आम्ही चालू केलं क्लासेस. चालतं तर आहे, पण उशिरा केला, ॲक्च्युली ॲक्च्युली उशिरा केलं, त्याच्यामुळे स्टुडंट्स कमी आहेत आमच्याकडे. एवढे पण स्टुडंट नाही, मे बी पन्नासपर्यंत असतील जास्तीत जास्त. पण एवढं त्याच्यातून निघत नाही, कारण की छोटे मुलं पण आहेत, सिनियर ज्युनियर, त्यांची एवढी फीज नाही आहे. इथे वसई विरारला काय एवढी फीज नसते, बॉम्बे साईडला जास्त फीज असते. सी बी एस सीच्या आहेत, पण त्यांची पण एवढे, म्हणजे इकडे इकडची माणसं एवढी कंजूस आहेत ना, म्हणजे मी समजू शकते कोणाचं बजेट नसेल, पण तुम्ही मग मच्छी मार्केटसारखं करू पण नका ना, की मी तुम्हाला सांगितलं पाचशे रुपये फीस, तर त्याच्यामध्ये पण तुम्ही तीनशे दोनशे असं करतात. अरे यार, आम्ही पण एवढं मेहनत करतो ना त्याच्यासाठी, त्याच्यात आणि आणि वरून आम्ही एक्स्ट्रा क्लासेसही घेतो कोणत्या कोणत्या मुलाचे. मग ते ते एकदम कंजूसीसारखं करणं मला मला नाही पटत ते. कोण कोण पॅरेंट्स तर उलटं-सुलटं पण बोलून जातात. एक बाई होती, म्हणजे म्हणजे मी पाठच्या वर्षी चालू केलेलं क्लासेस. त्या बाईला मी म्हटलं, आपकी ना अप्रैल की फीस बाकी, आपको अप्रैल की फीस देनी पडेगी. ती मला बोलते, नहीं दूंगी जाओ. नहीं दूंगी जा, जाओ पण नाही, नहीं दूंगी जा. असं बोलायची पद्धत. तिची मुलगी पण मला उलटं बोल उलटं-सुलटं बोलायची, म्हणजे पॅ टीचर लोकांना. तर ती पण अशी, मैंने कुछ नहीं बोला ना, मैंने ये कुछ नहीं किया ना, असं तसं अशी जोरजोरात ओरडायची. मैंने क्या किया, मैंने क्या किया, असं करायची ती. अशी ती मुलगी होती. आणि मग मी कायच एक्सपेक्ट करू शकते ना तिच्या पॅरेंट्सपासून? जर मुलंच उलटं बोलतात तर तिच्या पॅरेंट्सपासून काय एक्सपेक्ट करू शकते मी? तर असं होतं. काही काही पॅरेंट्सना ना पद्धत नसते बोलायची, मला तरी असं वाटतं. आणि त्यांच्यामुळे त्यांचे चाय चिल्ड्रन पण बिघडतात. मग आपण समजू शकतो, चाय जर पोरं जर वाईट बोलत असतील, त्यांना बोलायची पद्धत नाही आहे, तर समजू शकतो की त्यांचे पॅरेंट्स कसे असतील. मग असं असतं. ट्युशन घेणं पण खायचं काम नाही. एका एका पॅरेंटला हँडल करायला लागतं, त्यांचं ऐकायला लागतं आणि वरून रिझल्ट्स लागले ना, फीज देताना ते लोकं हे जसं आपण कसं सॅलरी घे घ्या घेतो, त्याच्यानंतर आपल्याला आपला बॉस बोलतो, देखो हाँ, इधर इधर ध्यान दो, इधर इधर ध्यान दो. तसं फीज देताना, अच्छा ये इनको इस, इसको इतने मार्क्स क्यों मिले, अच्छा इसको इतने ही. अरे बाबा, तुमचा पोरगा पण वाचत नाही ना घरी. दोन तास तुम तुम्ही आमच्या क्लासमध्ये आणतात त्याला, तो तेव्हा वाचतो, पण घरी तुम्ही त्याला का खेळ खेळायला लावतात की बाबा चल तू एक तास वाच. हं. त्याच्या हातात मोबाईल होता. मी त्या एका मुलाला, म्हणजे एका मुलाच्या आईला सांगितलं की आप इसका ना थोडे टाईम के लिए ना पॉकेट मनी बंद कर दो. आणि त्यांना सांगितलं की मोबाईल वगैरे दो मत हात में. ती बोलते मोबाईल लेता ही नहीं, वो तो घर पे ऐसे ही बैठा रहता. आणि परवा दिवशी मी बघितलं की त्या मुलाच्या हातामध्ये मोबाईल आणि मोबाईलमध्ये एवढा घुसलेला आहे की त्याला आजूबाजूचा रोड नाही दिसत आहे, कोण येतं आहे जातं ते पण नाही दिसत आहे.
मग आता काय बोलू मी त्या आईला त्याच्या? मग असे पॅरेंट्स असतात. म्हणजे उलटं आम्हालाच बोलतात की उसको मार्क्स क्यों कम आहे उसको. आता त्यांच्या डोक्यात तर आम्ही शिरू नाही शकत. मग गाईज, बिझनेस ओपन कर, कोणताही बिझनेस ओपन करा, त्याच्यामध्ये काही ना काहीतरी फॉल्ट निघणारच. पण अ, हे आहे की एक सॅटिस्फॅक्शन असतं की अ, जास्त टेस्ट स्ट्रेस नसतं. स्ट्रेस म्हणजे आहे की अ, हा यार, कुठून आणायचं स्टुडंट, कसं आणायचं स्टुडंट, ते आहे स्ट्रेस. पण ते कसं माझं आहे ना, म्हणजे माझं जॉब आहे, मला काय नाही गेलं तरी चालतं असं आहे. मग भाऊ वगैरे हँडल करतात, भाऊ बहीण आहेत आता, तर हँडल करतात. मला एन्झायटी झाली, काय झालं, मग मी त्यांना समोरून बोलते, मला खूप एन्झायटी होते, मला नाही जमत आहे. मग ते लोकं मग हँडल करतात, मला मला समजून घेतात. तेच माझ्यासाठी खूप मोठं आहे. माझा भाऊ माझा स्ट्रेंथ आहे ॲक्च्युली बघायला गेलं तर. माझ्यापेक्षा लहान आहे पण समजूतदार आहे खूप. आणि माझी बहीणही माझ्यापेक्षा, दोघंजणं लहान आहेत पण खूप समजूतदार आहेत आणि खूप समजून घेतात मला. त्याच्यासाठी खरंच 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 I love them. आणि माझे मम्मी पप्पा पण सगळे खूपच चांगले आहेत आणि मला समजून घेतात. तेच मला आवडतं ॲक्च्युली. मग ते समजून पण घेतात, पण अ, ऐकवतात पण हं, माझा भाऊ ऐकवतो, ॲ उशीर येते, हे ते. मग मी बोलते आता लग्न, आता कसं झालं आहे, पहिलं लग्न नाही झालं तर घरी आयतं भेटायचं खायला. आता लग्न झालं आहे तर मग मला बनवायला लागतं सगळं. मी नवरा बघितला, मी विचार केला की अ, अ, मी नवरा ॲज अ शेफ बघितला. माझं लव्ह मॅरेज आहे. तर मला मी विचार केला की अच्छा हा शेफ आहे, अच्छा मला मला जेवण बनवायची गरजच लागणार नाही. मग मला जेवण बनवायला लागतं, तो काहीच नाही करत. त्याला सांगितलं जरा पाणी गरम करायला ठेव, चहा करायला ठेव, तो बोलतो मला चहा येत नाही. मग आई शेफ शेफ मुलाशी जरी लग्न करत असाल तर तो बाहेर शेफगिरी करेल, पण इथे घरात नाही करणार शेफगिरी. तर असं माझं क्लासेस चाललेलं आहे. तर पॅरेंट्सच्याबद्दल मला काय आठवलं तर मी तुम्हाला सांगेन. आता सध्या मला ते क्लासेसचं आठवतं आहे आणि माझा नवरा आठवतो आहे बस. अ, काय असेल तर मी नक्कीच सांगेन आणि शेअर करीन. कशी कशी फीज घेतो ते पण शेअर करणार आहे मी. अ, बघा तुम्ही, अ, मी बनवेल व्हिडिओ लवकरच. उद्या बनवेल, उद्या बहुतेक संडे ना, उद्या बनवेल बहुतेक. तर like, subscribe and follow my channel. आणि माझं क्लासेसचं नाव आहे T P S classes. T T stands for Tejshri, P stands for माझ्या पप्पांचं नाव प्रकाश आणि S stand for Sakpal. T P S classes. आणि टी स्टँड्स फॉर माझ्या भावाचं पण नाव आहे, माझ्या बहिणीचं नाव पण टीवरूनच आहे. तर असं आहे. मग टी पी एस क्लासेस असं नाव दिलेलं आम्ही आहे आम्ही.
अ, तर असं आहे. तो लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा माझ्या चॅनलला. आणि अ, माझे आता I think seventy four subscriber झालेत. त्या सेवन्टी फोर सबस्क्रायबरला धन्यवाद, अ, मनापासून धन्यवाद. अ, तुम्ही माझे व्हिडिओ बघतात आणि तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत आहेत, त्यासाठी खूप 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 धन्यवाद. आणि असंच सपोर्ट करत राहा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. Love you guys. आणि अजून जे सबस्क्राईब करणार त्यांच्यासाठी पण लव लव. बाय.